श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की पहा, स्वामी महाराजांची पुण्यतिथी म्हणजे आता एकदमच 26 एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आली आहे. तसं तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये 20 ते 26 एप्रिल सप्ताह बसणार आहे, म्हणजे सप्ताह सुरू होणार आहे. तिथे गुरुचरित्राचं पारायण आपण करणार आहोत, म्हणजे पारायणाला आपण बसणार आहोत. आता ज्यांना गुरुचरित्र पारायणाला बसणं शक्य नाही त्यांनी घरी पण पूजा मांडून किंवा घरी पण आपण गुरुचरित्र पारायण वाचू शकतो. तर त्या संदर्भात आपण दुसरा व्हिडिओ पाहू की त्यामध्ये सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगेल की पहा, ज्यांना केंद्रात पारायणाला बसणं शक्य नाही त्यांनी घरी कसं पारायण करायचं वगैरे सगळं मी तुम्हाला सांगेल. पण आज असा व्हिडिओ आहे की पहा, 11 दिवसांची सेवा आहे. जशी की आपण पहा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या वेळेलाही केली होती, त्याचं आपण उद्यापन वगैरे केलं, पहा नैवेद्य वगैरे नैवेद्य आरती वगैरे सगळं केलं. त्याचप्रकारे आपल्याला आताही स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि मग त्या पुण्यतिथी निमित्ताने आपल्याला हे 15 ते 26 एप्रिल हे 11 दिवसांची आपल्याला एक सेवा करायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. स्वामी महाराजांच्या सगळ्या सेवा अतिशय उच्च कोटीच्या असतात आणि त्यांचं फळ पण आपल्याला तसंच भेटत असतं. कारण स्वामी महाराज कोणाचंही सेवा केलेली ही उधार ठेवत नाहीत आणि त्याचं फळ आपल्याला ते देत असतात. तर हेच आपण आज 15 एप्रिल ते 26 एप्रिल स्वामींची आवडती सेवा पाहणार आहोत. आणि स्वामी कृपेने नशिबात नसेल ते सुद्धा मिळते पहा, कारण स्वामींची सेवा केल्याच्या नंतर स्वामी कृपेने नशिबात नसेल ते सुद्धा मिळते आणि कितीही गंभीर आजारसुद्धा पहा तुम्हाला तरी पण तो आजार तुमचा बरा होईल. कशाही तुम्हाला अडचणी येत असतील पहा, अगदीच आपण म्हणतो की अगदीच हातातोंडाशी घासायला होता पण तरी पण ते नाही झालं बुवा काम, तर त्या ज्या अडचणी असतील ते सुद्धा तुमच्या दूर होतील. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर ह्या स्वामी महाराजांची आपल्याला या 15 एप्रिल ते 26 एप्रिल या दरम्यान आपल्याला सेवा करायची आहे. आणि सेवा पण किती सोपी आहे पहा, स्वामी चरित्र सारामृत. आता स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत आहे, 21 अध्यायांचं आहे. त्याला वाचण्यासाठी आपल्याला 1 ताससुद्धा लागत नाही. नवीन जरी असेल तरी त्यालासुद्धा 1 तास लागत नाही आणि जे सेवेत आहे त्याला तर 1 तास लागतच नाही. तर आता स्वामी चरित्र सारामृत आपल्याला हा पाठ वाचायचा आहे. 11 दिवसांचे 11 पाठ करायचे आहेत. तुम्ही सकाळी बसा, संध्याकाळी बसा, पण 11 दिवसांमध्ये 11 पाठ करायचे आहेत. आता ज्यांना शक्य होईल त्यांनी 11 दिवसांमध्ये 11 पाठ करायचे आहेत. ज्यांना 11 दिवसामध्ये 11 पाठ करणं शक्य नाही त्यांनी पहा रोज एक अध्याय वाचून किंवा रोज 2 अध्याय वाचून आपलं 11 दिवसांमध्ये एक पाठ संपवू शकता. रोज फक्त 2च अध्याय वाचायचे. ज्यांना आता रोज जॉबला वगैरे जात आहेत त्यांनी रोज 2 अध्याय जरी वाचले ना तरी 11 दिवसांमध्ये तुमचं 21 अध्यायांचं पुस्तक वाचून होतं. पहा, हे पाठ जी पोथी आहे स्वामी चरित्र सारामृताची ती तुमची पूर्ण होते.
आता परत पहा, 3-3 अध्याय वाचले तरी पण आपलं जेवढे होतील तेवढे तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत हे पाठ करायचे आहेत पहा. आणि आता त्यानंतर मग तुम्ही समजा 7-7 अध्याय वाचले तरी पण तुमचं होईल, तुमचे 3-3 होतील पहा या 11 दिवसांमध्ये. तुमचे जेवढे होतील ना, जेवढे जास्त होतील ना त्या हिशोबाने तुम्हाला सांगितलं. अगदीच कमीत कमी मी तुम्हाला सांगितलं की 2 अध्याय रोज वाचले तरी तुमचा पूर्ण एक पाठ होतोय, आणि किंवा तुम्ही रोज एक केले तरी पण काही प्रॉब्लेम नाही. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेवढे रोज पहा करता येतील, शक्य होतील तेवढे तुम्हाला करायचे आहेत. तुम्ही रोज 7-7 वाचले तरी तुमचे 3-4 पाठ होतील पहा. त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला हा स्वामीचरित्र सारामृताचा पाठ करायचा आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आणि त्यानंतर आहे पहा आपलं तारक मंत्र. आता तारक मंत्र सर्वांना माहीत आहे, निशंक हो निर्भय हो रे मना. आता निशंक होई निर्भय होई रे मना हा जो तारक मंत्र आहे तर ह्या तारक मंत्रसुद्धा आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे किंवा एकदा म्हणायचा आहे. तुम्हाला जेवढा शक्य होईल तेवढा या 11 दिवसांमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचलं की तुम्हाला एकदा म्हणायचं आहे किंवा 11 वेळा म्हणायचं आहे. एकदा म्हटलं तरी पण चालेल वेळेअभावी, किंवा 11 वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम पहा, ती तर एकदम अतिउच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळं तारक मंत्र एक म्हणायचा आहे. आणि नंतर आहे 11 माळे स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. आता 11 माळे स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. ज्यांना 11 माळे शक्य होत नाही त्यांनी एक तरी माळ पहा आपल्याला स्वामीचरित्र म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची स्वामीचरित्र वाचल्याच्या नंतर करायचीच आहे आणि एकदा तरी तारक मंत्र हा म्हणायचाच आहे. तुम्हाला मग आता पहा 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे का 11 वेळा तुम्हाला स्वामीचरित्र म्हणजे सारामृताचे पाठ करायचे आहेत, 11 दिवस 11 पाठ, किंवा मग 11 माळी तुम्हाला रोज करायचे आहेत. या हिशोबाने पहा तुमची सेवा किती उच्च कोटीची झाली. स्वामीचरित्र सारामृताचे 11 पाठ, 11-11 वेळा तुमचा तारक मंत्र रोज, परत 11-11 माळी तुमच्या रोज, हे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत ही तुमची सेवा किती झाली. आता तुम्ही संकल्प करून सुद्धा करू शकता. संकल्प केला की पहा तुम्ही तुमची इच्छा वगैरे तुमची जी कुठलीही तुमची मागणी आहे पहा, म्हणजे तुम्हाला जे हवं आहे त्यासाठी तुम्ही जर संकल्प करून केला तर अतिशय उत्तम. संकल्प केला तर तुम्हाला रोज ती सेवा करायच्याच आहे. किंवा आता मग समजा कोणाला आता लेडीज आहेत, मग बऱ्याचशा लेडीज आहेत तर त्यांनी पहा म्हणजे मासिक धर्म किंवा म्हणजे असं विटाळ सुतक वगैरे हे काय आपल्याला सांगून येत नाही, पण पहा बाकी जर आलं तर तुम्हाला बाकी सेवा तर करताच येणार नाही, पण जर मासिक पिरियडचं जर आहे तर तुम्ही 4 दिवसापुरतं स्किप करा, तुमचं भले नंतर का होईना. आता स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी होऊन जरी तुमच्या आता 4 दिवस जरी राहिले असले तर तुम्ही ते नंतर पूर्ण करा. असं काही नाही की तुम्ही आता त्याच 26पर्यंत झाले पाहिजेत किंवा तुमच्या आता जेवढ्या दिवसांचं खाडं झालं आहे ना तर तेवढे तुम्ही 4 दिवस डबल वाचू शकता, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा, मग तुमचे तरीही 26 एप्रिलपर्यंत पूर्ण होतील. आणि किंवा ज्यांना डबल वाचणं शक्य नाही त्यांनी परत पुढं 4 दिवस वाचलं तरी पण तुमचे 11 पाठ होतील. संकल्प करताना मी कंटिन्यू करल. आता ज्यांची अडचण येऊन गेलेली आहे, ज्यांना येणार नाही त्यांच्यासाठी काही प्रॉब्लेम नाही, ते नॉनस्टॉप आपले 11 दिवस 11 पाठ करू शकतात. पण ज्यांना अडचण येणार आहे किंवा आता ते कोणाला सांगू शकत नाही, पण आता माहिती असतं आपल्याला, त्या हिशोबाने जर येणार असेल तर फक्त मी 11 पाठ करेल असं संकल्प करायचा. आणि मग आपण जेव्हा होतील तेव्हा आपले पुढं समजा पुण्यतिथीच्या नंतर पण रेग्युलर जसे होतील तसे 4 दिवस पुढं वाढू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचा पाठ किंवा तारक मंत्र स्वामी समर्थ महाराजांचा आणि स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ घ्यायची आहे. म्हणजे हीच अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला ही सेवा मी प्रकट दिनाच्या वेळेलाही सांगितली होती आणि आता परत स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या वेळेलाही सांगितली आहे. आता ही तुम्ही सेवा तुम्हाला जसे तुमच्या पद्धतीने तुम्हाला किती करायची आहे, कशी करायची हे तुम्ही करा. आपण जेवढी सेवा करू तेवढंच आपल्याला फळ भेटत असतं. आपण स्वामी समर्थ महाराजांना फुल दिलं, स्वामी समर्थ महाराज पण आपल्याला तसंच फुल म्हणतो ना आपण, त्या फुलाप्रमाणेच आपल्याला जे आपण स्वामी समर्थ महाराजांना दिलं आहे त्याप्रमाणे आपला देत असतात स्वामी महाराज. आता स्वामी समर्थ महाराजांना आपण फळ दिलं, स्वामी पण आपल्याला त्याचं फळ देत असतात. जसं आपण सेवा केली त्या सेवेचं पण आपल्याला फळ देत असतात. आपण किती सेवा केली आणि काय सेवा केली यावरती ते अवलंबून आहे. आणि बऱ्याचशा वेळेला आपण भरपूर सेवा करतो पण आपल्याला लवकर त्याचं फळ भेटत नाही. तर ते असं असतं की आपलं प्रारब्ध हे जर जास्त असेल तर आपल्याला ते प्रारब्ध संपण्यासाठी भरपूर सेवा करून करून आपलं प्रारब्ध संपतं आणि काहींचं कधी संपत नाही. पण आपल्या स्वामीमध्ये आपण जे स्वामींच्या जे आपण सानिध्यामध्ये जे आपण वेळ घालतो तो आपला अतिशय आपल्याला तिथे पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक वाटतं, अगदी फ्रेश वाटतं, तिथे कधी जाईल मी असं होतं. तर तेच पहा आपलं सुख आहे की आपल्याला स्वामींची ओढ लागणं आहे. पण सेवा करत राहा, तुमच्या कसंही प्रारब्ध असेल तरी ते सेवेने तुमचं कमी होतं. आणि काहींना पहा एकदाच सेवा केली की लगेच त्याचं फळ मिळतं. कसं मिळतं तर पहा, त्यांचं प्रारब्ध हे त्यांच्या आयुष्यामध्ये प्रारब्ध नसतं किंवा असलं तरी ते कमी असतं, म्हणून लगेच सेवा केली की लगेच त्यांना त्याचं फळ भेटतं. आपल्याला लगेच ते भेटलं नाही तर आपण म्हणायचं की नाही नाही काही होत नाही, हे सेवा केल्याने काही होत नाही, ते सेवा केल्याने, असं नसतं. आपण फक्त सेवा करत राहायची. स्वामींच्या हातात आहे ते आपल्याला आपल्यासाठी जे योग्य आहे तेच देतात. कधी कधी आपली इच्छा पूर्ण नाही झाली तर अजिबात नाराज व्हायचं नाही, कारण पहा स्वामी आपल्यासाठी जे योग्य आहे ते देतात, की जे आपल्याला हवं आहे ते नाही, आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्याला देत असतात. कारण आपण त्यांचे सेवेकरी आहोत, त्यांचे भक्त आहोत, त्यांच्यावर आपली निस्सीम भक्ती आहे. स्वामी महाराज आपल्याला कधीही आपला विषय वाईट म्हणजे आपल्या आयुष्यात वाईट करणार नाहीत, चांगलंच करणार, जे आपल्यासाठी चांगलं आहे तेच करणार. त्यामुळं प्रत्येक गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये जी घडत असते ती स्वामींच्या इच्छेने घडते असं समजून किंवा स्वामींच्या इच्छेनेच ती घडत असते. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवायचा आणि आपली सेवा करायची. अतिशय उच्च कोटीच्या सेवेमध्ये आपण भाग घ्यायचा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.